दक्षिण मध्य मुंबईमध्ये अणुशक्तीनगर, चेंबूर, धारावी, सायन कोळीवाडा, वडाळा आणि माहीम हे विधानसभेचे 6 मतदारसंघ येतात. या 6पैकी 2 मतदारसंघात भाजपाचे, प्रत्येकी एक आमदार काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना उबाठा पक्ष आणि शिवसेनेचा आहे. या लोकसभा निवडणुकीत 6पैकी 4 मतदारसंघात महाविकास आघाडीला तर 2 मतदारसंघात महायुतीला मताधिक्य मिळालं. या विधानसभा निवडणुकीत अणुशक्तीनगर मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसकडून सना मलिक विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे फहाद अहमद अशी लढत आहे. चेंबूरमध्ये शिवसेनेचे तुकाराम काते आणि शिवसेना उबाठा पक्षाचे प्रकाश फातर्पेकर आमने सामने आहेत. धारावीमध्ये काँग्रेसच्या ज्योती गायकवाड विरुद्ध शिवसेनेचे राजेश खांदारे अशी लढत आहे. सायन कोळीवाडा मतदारसंघात भाजपाचे कॅप्टन तमिळ सेल्वन आणि काँग्रेसचे गणेश यादव अशी लढत होणार आहे. वडाळा मतदारसंघात भाजपाचे कालिदास कोळंबकर विरुद्ध शिवसेना उबाठा पक्षाच्या श्रद्धा जाधव विरुद्ध मनसेच्या स्नेहल जाधव अशी लढत आहे. माहीम मतदारसंघात शिवसेनेचे सदा सरवणकर आणि शिवसेना उबाठा पक्षाचे महेश सावंत आमनेसामने असून त्यांच्यासमोर मनसेच्या अमित ठाकरे यांचं आव्हान आहे.